नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत मिल्क केक. खूप छान मऊ असा खूप छान केक तयार होतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं सुरुवातीला आणि नंतर दूध घालायचं. तर केक बनवण्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतले. म्हैशीचं दूध आहे, फुल क्रीम. दूध घालायचं आणि उकळी येईपर्यंत असंच ठेवून द्यायचं गॅसवरती. आता उकळी आल्यानंतर मात्र याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर दूध वरती येतं आणि उतू जातं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही स्लो गॅसवरती ह्याला आटवू शकता किंवा मग फुल गॅसवरती सुद्धा सतत उभं राहून आपण हे करून घेऊ शकतो केक. तर आता एक 5 मिनिटं दूध ढवळल्यानंतर मी इथे केशर घातले. केशर घातल्याने कलर खूप छान येतो. सोबतच वेलचीचे दाणे घातले, तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता. नंतर 5 मिनिटं ढवळल्यानंतर दूध आपलं बऱ्यापैकी आटले, म्हणजे अर्ध दूध आटले. आता 2 चमचे रवा घालायचा, 3 चमचे साखर घालायची. साखर तुमच्या हिशोबाने गोड कमी जास्त करू शकता. सोबतच अर्धा लिंबूचा रस घालायचं. आता इथून पुढे मात्र सतत ढवळत राहायचे दुधाला, कारण आता दूध फाटायला सुरुवात होते लिंबू घातल्यामुळे आणि आपल्याला हे मिश्रण रवाळ असं तयार करून घ्यायचं. त्यामुळे सतत ढवळत राहायचं. आणि हे दूध ढवळत असताना एक 2-2 मिनिटाच्या अंतराने अर्धा अर्धा चमचा तूप असं 1.5 चमचा तूप घालायचं. पण हा जो 1.5 चमचा तूप आपण घालणार आहोत ते 2-2 मिनिटाच्या अंतराने. तुम्ही बघू शकता मिश्रण किती छान झाले आणि दूध आता फाटायला सुरुवात झाली आहे. तर आता इथून पुढे जरा सुद्धा न थांबता मिश्रण सतत ढवळत राहायचंय पाणी आटेपर्यंत. तर बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे दुधातलं आणि तुम्ही बघू शकता किती छान असं मिश्रण तयार झालं. आता अजून एक 5 मिनिटं लागतील आपले हे मिश्रण घट्ट होण्यासाठी, आणि तोपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं. आणि रंग सुद्धा किती छान आलाय बघा. जोपर्यंत त्याच्यातलं पाणी पूर्ण कमी होत नाही तोपर्यंत हे असंच हलवत राहायचं. आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे. आता अजून एक 2 मिनिटं आपण ह्याला असंच हलवून घेऊया आणि एका डब्यामध्ये काढून घ्यायचं. तर त्यासाठी डब्याला आधीच तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे हे मिश्रण तयार झाले की गरम गरम डब्यामध्ये घालता येतं. मिश्रण पूर्ण तयार झाले, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे तयार झालेलं मिश्रण एका डब्यामध्ये घालून ठेवूया. तर आधीच तूप लावून ठेवलं होतं डब्याला मी. आता गरम गरम ह्याच्यामध्ये घालायचं, पटकन घालायचं. वरतून ड्रायफ्रुट्स किंवा तुटी फुटी घालायची आणि झाकण लावून पॅक करायचं. जाडसर कपड्याने पॅक करून ठेवायचं, जेणेकरून खूप वेळ डबा गरम राहील. पटकन झाकण घालायचं आणि कापडाने गुंडाळून ह्याला असंच ठेवून द्यायचं एक 5 तासासाठी, 4 ते 5 तासासाठी.
आता 4 तासानंतर बघूया आपण आपला कसा झालेला आहे केक. खूप कमी साहित्यामध्ये मिल्क केक खूप छान तयार होतो आणि तुम्ही बघू शकता किती छान केक तयार झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढूया आणि हे बघा किती छान असा तयार झालेला आहे, स्पॉन्जी. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि डब्बासुद्धा बघू शकता, डब्याला जरासुद्धा मिश्रण चिकटलेलं नाहीये आणि असा खूप छान मिल्क केक तयार झालेला आहे. एकदा करून बघा आणि जरूर खा.